तिकडे हिंदी सक्ती विरोधात मनसेही चांगलीच आक्रमक झाली. राज ठाकरेंनी तातडीची बैठक देखील बोलावली आहे. या बैठकीत राज ठाकरे कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आज सकाळी अकरा वाजता शिवतीर्थावर तातडीची बैठक घेण्यात येणार आहे. तर दुसरीकडे हिंदी सक्तीवरून मनसेनं मुंबईच्या दादर परिसरात बॅनरबाजी केली आहे. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही असा बॅनरवर आशय आहे. दादर परिसरात मनसेचे हे बॅनर झळकले. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, हिंदी सक्ती विरोधात आता मनसे चांगलीच आक्रमक झाल्याचं दिसतंय. एकीकडे राज ठाकरेंनी तातडीची बैठक बोलावली आहे, दुसरीकडे दादर इथं ही बॅनरबाजी करण्यात आली आहे मनसेकडून.
नक्कीच दीपाली, दादर परिसरामध्ये शिवाजी पार्क या परिसरात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपण हिंदू आहोत पण हिंदी नाही अशा पद्धतीचं बॅनर जे आहेत ते सध्या इथे लावण्यात आलेले पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यावर राज ठाकरे यांचा फोटो आहे, त्याचबरोबर खाली त्यांची सही देखील आहे. त्याच त्याच्याच बाजूला एक दुसरा जो आहे तो बॅनर लावण्यात आलेला आहे. या बॅनरवर हिंदीकरणाच्या बळजबरीला मराठी साहित्य पुरून उरेल, मराठी साहित्यिकांची दूरदृष्टी असं म्हणत कवी सुरेश भटांची एक कविता चार ओळी ज्या आहेत त्या इथे त्यांनी छापलेल्या आहेत. या व्यतिरिक्त त्यांनी खाली एक मजकूर देखील लिहिलेला आहे. पण या आव्हानाला आव्हान देणार असाल आणि हिंदी लादणार असाल तर मात्र संघर्ष अटळ आहे आणि ज्याला फक्त सरकारच जबाबदार राहील. त्यामुळे सरकारने लोकभावनेचा आदर करत हा निर्णय तात्काळ मागे घेण्याचे आदेश द्यावेत अशा पद्धतीचा हा बॅनर लावण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर आज राज ठाकरे यांच्या घरी निवासस्थानी अकरा वाजता पदाधिकाऱ्यांची बैठक देखील बोलावण्यात आलेली आहे. नेमकी ही बैठक त्यांनी का बोलावली हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. पण सध्या जर आपण बघितलं तर राज ठाकरे यांनी हिंदीच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय. कारण गुढीपाडव्याच्या मेळाव्याला त्यांनी मराठी अभिजात भाषा दर्जा मिळाला त्याबद्दल अभिनंदन करत सर्व कार्यकर्त्यांना एक आदेश दिलेले होते. या आदेशामध्ये त्यांनी असं देखील म्हटलेलं होतं की सगळ्या बँकांच्या शाखांमध्ये जा, निवेदन द्या तिकडे आणि मराठी बोलता येत नसेल तरी त्याच्यासाठी प्रयत्न करा अशा पद्धतीचे हे निवेदन द्या असे त्यांनी आदेश दिले होते. त्यानुसार कार्यकर्ते त्या पद्धतीने निवेदन घेऊन बँकांच्या शाखांमध्ये पोहोचले देखील होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा राज्य सरकारने हिंदी भाषा जी आहे ती शाळांमध्ये कंपल्सरी केली, त्यामुळे पुन्हा एकदा मनसे आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. मनसेचे काही पदाधिकारी इथे आहेत आपल्यासमोर, आपण त्यांना विचारूया नेमकं हे जे बॅनर लावलेले आहेत मागचा उद्देश काय आहे? कारण राज साहेबांनी आदेश दिलेले होते की गुढीपाडव्याच्या मेळाव्यानंतर हे आदेश दिलेले होते मराठी भाषेचे, कसं बघता या सगळ्याकडे?
हिंदी भाषेची जी सक्ती आता जी करण्यात आलेली आहे त्याचा आम आम आमच्याकडनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं तीव्र विरोध आहे. यासाठी आम्हाला हिंदी भाषेला विरोध नाही, राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासनाने लव ह्याच्यावरती विचार करावा आणि ह्यामध्ये फेरबदल करावे, यासाठी हा आमचा विरोध राहणार आहे. आणि ह्यापुढची जी काय भूमिका असेल तर नाही केला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्याच्यावरती योग्य हा निर्णय घेतला हा आमचा ठाम विश्वास आहे.
अ, सर, आज बैठक बोलावण्यात आलेली आहे, नेमकी या बैठकीची कारणं काय आहेत, काही माहिती मिळाली का, कशा संदर्भातली ही बैठक असणार आहे, हिंदी भाषेसंदर्भात यात काही उल्लेख असणार आहे का?
नक्की बघा, ह्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असणार आहेत, पण मला वाटतं जसं मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण ह्या विषय हा नक्की असणारच आहे. त्या त्या बैठकीमध्ये हा विषय नक्कीच काढला जाईल असं मला वाटतं.
अ, तुम्ही याआधी देखील बँकांमध्ये निवेदनं दिली होती, अ, बऱ्याच बँकांनी ती, अ, स्वीकारली देखील होती, त्यानंतर पुढे काय झालं त्या, अ, गोष्टींचं?
आम्ही प्रत्येक बँकेमध्ये जाऊन आम्ही निवेदन दिलं त्यांना, ज्यांना मराठी वाचता येत नव्हतं त्यांना आम्ही मराठी पुस्तिकाही दिली आहेत वाचण्यासाठी, शिकण्यासाठी. आणि त्यानंतर आम्ही बर सर्व बँकांना निवेदन दिलं की त्या बँकेतल्या मॅनेजर्सनी पण ते एक्स सगळ्यांना जे होते शास तिकडे जे कर्मचारी होते त्यांनी पण सांगितलं, आम्हाला त्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आणि जर आम्हाला राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळ्या बँकांमध्ये फिरलो, पण शासनाने पण ह्याच्यावरती एक धोरण बनवलं पाहिजे, कारण किती वेळा आपण आंदोलनं करणार, ह्याच्यावरती शासनाला पण त्याची कळकळ वाटली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठी आपल्या भूमीवरती जर हे बँके काम कर्मचारी काम करतायत किंवा काही
पण, पण काल प-, सर, सर पण काल मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की, अ, मराठी भाषेला ते, अ, मानतात, त्याचं त्यांनी स्वीकार देखील केलेला आहे, अभिजात दर्जा देखील त्यांनी दिलेला आहे, मात्र हिंदी भाषा ही सांघिक सगळ्या देशामध्ये बोलता यावी यासाठी त्यांनी हा एक पर्याय असल्याचं सांगितलं. या वाक्याकडे तुम्ही कसं बघता?
व्यवहाराच्या दृष्टीने हिंदी भाषा असली पाहिजे, पण मराठी भाषेला प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे.
निश्चितच
महाराष्ट्रातली जी जनता आहे त्याच्या व्यवहारामध्ये बाहेर कुठल्याही तुम्ही प्रा तुम्ही स्टेटमध्ये गेलात तर तुम्हाला नक्कीच ते जाणवलं.
नक्कीच नक्कीच, अ, दीपाली, तर आपण बघितलं एकंदरीतच की सध्या हिंदी भाषेचं जे आक्रमक धोरण आहे ते मनसेने घेतलेलं पाहायला मिळतंय.
निश्चितच भाग्यश्री, त्यामुळे या बैठकीत राज ठाकरे नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.